बिहारमध्ये लखपती दीदी हा टर्निंग पॉइंटचा मुद्दा ठरलाय. महिलांच्या खात्यात 10,000 जमा केले गेले होते आणि त्याचाच फायदा आता एनडीएला झालेला आहे. लखपती दीदीनं विरोधकांचा सुपडा साफ केलेला आहे.
अगदी जसं महाराष्ट्रातलं चित्र होतं तसंच चित्र आज बिहारमध्ये पाहायला मिळालेलं आहे. लाडकी बहीण योजनेच्या नंतर जे घवघवीत यश हे भाजपच्या महायुतीला मिळालं होतं राज्यामध्ये, तसंच यश एनडीएला बिहारमध्ये मिळालेलं आहे. तर महागठबंधन असणाऱ्या Congress आणि Tejashwi Yadav यांचा सुपडा साफ झालेला आहे. अवघ्या आपण बघतोय अवघ्या 46 जागा इतक्याच वर आघाडी खरं तर राहुल गांधी आणि Tejashwi Yadav यांना मिळाल्याचं दिसतंय. तर भाजपची एनडीए आघाडी जी आहे ती 188 जागांपर्यंत पोहोचलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.